वाई तालुक्यातील मांढरदेव यात्रेत प्लास्टिक पिशवी विक्रेत्यांवर करण्यात आली दंडात्मक कारवाई. आठ ते दहा हजार किलो प्लास्टिक पिशव्या करण्यात आल्या जप्त. वाई तालुक्यातील भुईंज येथे दिनांक वीस जानेवारीला होणार निवड चाचणी कबड्डी स्पर्धा. महाकुंभमेळ्यात सहभागी झाले हे माझे सौभाग्य, श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांचे प्रतिपादन. खटाव तालुक्यातील वडूज पोलिसांनी गुटखा विक्रेत्यांवर कारवाई करत आठ हजार रुपयेचा गुटखा केला जप्त. पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. भरत बेडके अजितदादांच्या राष्ट्रवादीत. आमदार सचिन पाटील व श्रीमंत शिवरूपराजे यांच्या उपस्थितीत केला पक्षप्रवेश. ई पीक नोंदणीसाठी पाटणचे तहसीलदार अधिकाऱ्यांसह थेट शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर. I love you Panchgani फेस्टिवलचा आजपासून झाला शुभारंभ. कराड उत्तरचे नवनिर्वाचित आमदार मनोज घोरपडे यांच्याकडून शंभरहून अधिक तक्रारींचा जागेवरच करण्यात आला निपटारा. सातारा जिल्ह्यात रब्बी पिकाचे एकवीस टक्के वाटप. कोरेगावात नगरपंचायतीचा अतिक्रमणावर हातोडा, पोलिसांच्या बंदोबस्तासह करण्यात आली कारवाई. मुख्यमंत्री लाडकी बहीणचा हप्ता सव्वीस जानेवारीपूर्वी जमा होणार. सातारा तालुक्यातील क्षेत्रमाहुली येथील महिलेचा सर्पदंशाने मृत्यू. सातारा शहरात डॉक्टर महिलेचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्यांनी हिसकावून नेले चोरून. साताऱ्यातील खिंडवाडी येथे खंडणी मागत हॉटेल व्यावसायिकाला मारहाण, चौघांवर गुन्हा दाखल. बांधकाम विभागाने रोडमॅपनुसार काम करावे, सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचे निर्देश. उकिरडे येथील येथील खून खटल्यातील दोघांची निर्दोष मुक्तता. सातारा जिल्हा विभाजनाचा प्रस्ताव नाही, सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची माहिती. सोशल मीडियावरील अफवांवर विश्वास न ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी केले आवाहन. घाटवणच्या घाटाई देवीची आज यात्रा. सातारा मेडिकल कॉलेजला शंभर कोटीचा निधी, खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रयत्नांना यश. दोन वर्षात पदव्युत्तर पदवीची सुविधा निर्माण होणार.
कराड आगारातील अनेक एस टी बसची अवस्था दयनीय, कराड विद्यानगर परिसरातील नागरिक त्रस्त. पाल येथील मुख्य मिरवणूक मार्गावरील पुलाचे काम उत्कृष्ट व दर्जेदार झाल्यामुळे पाल यात्रेचा ताण कमी झाला असल्याचे प्रतिपादन पाल देवस्थानचे प्रमुख मानकरी देवराज पाटील यांनी केले.